ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणीस ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महानगरपालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे स्मारक इटर्निटी सर्व्हिस रोड नाका येथे आयोजित केली आहे या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसेच नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्याकरिता कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मिनल पालांडे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे सचिव निलेश पानमन कार्याध्यक्ष विकास काटे खजिनदार विभव भेरवटकर उपस्थित होते या स्पर्धेसाठी जिल्हा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचे नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या व निवडक छायाचित्रांचे प्रदर्शन सतरा ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या वतीने देण्यात आली था। ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण या सुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचे आयोजन करत आहोत हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बालासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे चार प्रमुख घटकांमध्ये चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर राज्यस्तर महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे यामध्ये महिलांचा समावेश कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा साधारणत पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदू मध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या ठाणे डेली लाईफ इन ठाणे सिटी हा मुख्य थीम आहे हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणत आपले आयुष्याचे जे विविध पहलू आहे ते सर्वांच्या यामध्ये समावेश होऊन जातो म्हणून या पद्धतीच्या थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे जी हा यावर्षी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असा आहे की ते, ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे काने कोपरेपर्यंत त्यांची पोच आहे मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांच्या दृष्टिकोनातून यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कशा दिसतो आणि त्या छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना समाजला काही संदेश देऊ शकतात काय म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तेहत्तर हजार रुपये होती यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राइस मध्ये ठेवली आहे